हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. ब्लर दिसत होता हो कॅमेरा. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. ही चिंध्या लोंबतेत की दोन दिवस झालं काढल्याच नाहीत अजून, म्हटलं काढून टाकाव्यात घरात. तर सांगायचा विषय असा आहे, हे बघा, ही माझं रोजचं काम असतं, असं गडबडीमध्ये उचलायचं आणि मशीनवर नेऊन फेकायचं आणि नंतर वेळ मिळेल तसं त्याला आवरायचं. असं फेकायचं. बेशिस्तपणा अजिबात असलं शिकू नका. मी करते म्हणून तुम्ही केलंच पाहिजे असं नाही. तर सांगायचा विषय असा आहे, चालली शेतात. आज जरा ऊन पडलं होतं सकाळपासून आणि उडदावरचं पाणी सगळं ही झालं असेल, काय म्हणते, दैवर सगळं हटलं असेल, त्याच्यावरचं पाणी सुकलं असेल, म्हणून जायचंय शेतामध्ये. घडी गटका घडी गटका उडीद काढायचंय. काढणं तर गरजेचंच आहे उडीद. आणि ते काय झाले उडदाचं, आमच्या काटक्यासुद्धा गळून पडायला लागल्यात, एवढा उडीद काढायला आलाय. आणि ग उडदामध्ये जास्त गवत असल्यामुळं पाऊस आला की त्याच्यावर दैवर राहते, पाऊस आला की त्याच्यावर दैवर राहते, काढायलाच येत नाही. शोधून शोधून गवतातून काढायला लागतोय उडीद. तर उद्याच्या सणाची तयारी करायची, पण मी म्हणलं दुपारपर्यंतच ऊन पडत असतं. हे रोज काय होत होतं, दुपारपर्यंत पाऊस यायचा आणि दुपारनं ऊन यायचं. तर आज काय झाले दुपारपर्यंत, म्हणजे संध्याकाळचं आपल्याला नाही माहिती, पण आता सध्याला तरी ऊन पडले. सकाळपासून ऊन छान पडलं होतं आणि मला जायचं होतं शेतात लवकर, पण माझा व्हिडिओ अजून गेला नव्हता. आणि व्हिडिओ बघितला की नाही अजून कालचा टाकलेला, तर तो म्हणजे आज टाकलाय तो. तर रोज दहा वाजता व्हिडिओ येतो बरं का आपला, आठवणीने बघत जावा आणि आवडला तर लाईक करत जावा. काही सांगावंसं वाटलं असलं बदल का, त्याच्यात हे बदल करा, त्याच्यात ते बदल करा, तर कमेंट करत जावा. आणि असे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर सबस्क्राईब पण करून ठेवा. तर चला आता निघते शेतामध्ये, उडीद काढून येते. हे बघा ऊन पडले, ऊन सावली ऊन सावली खेळ चाललाय उन्हाचा आणि सावलीचा. तर चला आता जाऊया शेतात, भेटूया. म्हणताना रोजच सांगते शेतात जायचे शेतात जायचे, शेतात जाण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. पण मी लई दिवस झालं शेतात गेली नाही, जवळजवळ निम्मा अर्धा उडीद चौधरी साहेबांनी नानांनीच काढला. पण आता उद्या सण आलाय आणि सणाच्या नेटात उद्या गौरी आवाहन, म्हणजे मुंबईमध्ये म्हणतात गौरी आवाहन, पण आमच्याकडे महालक्ष्मी येणार आहेत म्हणतात. तर उद्या महालक्ष्मी येणार आहेत आणि आता होईल तेवढा दुपारपर्यंत जर मी काढू लागली ना त्यांना तर बरंच रान उरकल. मग राहिलेला उद्याचं बापले दोघं जण काढतील, म्हणजे मला रानात जायची गरज पडणार नाही, कारण सणाच्या राड्यामध्ये रानात जाणं होणार नाही. आणि आता जर मी घरातला राडा काढायला घेतला तर आजचं उडदाचं काम उद्यावर जाणार अजून. तर आता जेवले त्याच्यामुळे ढेकरा येतात. तर चला, आंघोळ काय झालेलं नाही, कारण दुपारी पाऊस आला की अंग भिजून भिजून यायला लागते, कारण आज खूप गरम होते, ऊन तावते. मग दुपारी पाऊस पावसात भिजत यायला लागते, परत कपडे चेंज करायला लागतात. म्हणून आज मी म्हणलं चला उन्हात रानातच जाऊन भिजूनच यायचं आणि दुपारनं बघूया आंघोळीचं पांघोळीचं जे काय असेल ते. तर चला, ससे कोंडायचे राहिलेत आमचे. हे बघा आला या, बघा बरं का, एक आला, अजून दुसरा दुसरा त्या कोपऱ्यात कुठे गेला ते ते बघा त्या कोपऱ्यात. अजून तिसरा तिसरा तिकडं त्या दगडाजवळ तिथं. आणि चौथा चौथा कुठे गेला? चौथा दिसत नाही चौथा. तर ससे कोंडून घेते आता. चला, चौधरी साहेबांना लावले शेळ्यांसाठी खाऊ आणायला. चौधरी साहेब बोलले होते शेळ्या रानात घेऊन जाऊया, पण काय होतंय नेण्यात आणण्यात आणि त्यांना आवरण्यात, इकडं तोंड लाव त्यांनी, तिकडं तोंड लाव, इकडून हाकल तिकडून हाकल करण्यातच वेळ जातो जास्त. त्यांना मी म्हणलं होईल तेवढं आपण कामच करून घेऊया, शेळ्यांच्या नको नादी लागायला आपल्याला. शेळ्या राहू द्या घरी, तुम्ही आणून टाका शेवऱ्या बिवऱ्या त्यांना. तर ते गेले शेवऱ्या आणायला, मी जाते. मी ससे कोंडेपर्यंत आले तर ठीक आहे, नाहीतर माझी मी निघून जाईल, त्यांचं ते येतील. तर चला, मी काय रानात गेलेला व्हिडिओ नाही काढणार आता, दुपारच्या नंतरच भेटूया, कारण फोन मी घरातच ठेवून जाणार आहे, फोन सांभाळत बसायला लागतो उगाच. तर आम्ही आलेलो आहे शेतामध्ये, इकडं आमचं रान आहे. चौधरी साहेब गेले पलीकडं. आणि तुम्हाला दाखवते माझ्या रानाच्या शेजारी केवढं मोठं तळ आहे. आपलं नाही बरं का, लोकांचं आहे. मी अजून हे शेततळ झाल्यापासून अजून ह्या बराळावर इथपर्यंत पाय कधी अजून ठेवला नव्हता, पण आज म्हणलं चला दाखवते शेततळ. तेव्हा का तिथं आप्पा बसले, तर आप्पांकडे गेले चौधरी साहेब. लय ऊन तावतंय, कडक कडक ऊन. आणि त्यातमध्ये काय होते माहिती का, खाली हे ना जमीन ओली ना, ती दणकरा निघतोय आतनं, घाम निघतोय सगळा. बाबा बाबा लय सोय केली इथं. हम्म केवढं पाणी शेततळ्यात, खूप खोल आहे बरं का हे. आपलं नाही बाबा, पण लोकांचं आहे. मला शेततळ म्हणजे काय असतं तेच माहिती नव्हतं. <laughs> गावाला आल्यावर मी बघितलं शेततळ काय असतं. आम्ही लहान असताना असलं कधी नसायचं. केवढं मोठं तळ आहे बघा, किती पाणी असेल ह्याच्यात काय माहिती. मोटरी ठेवलेली आहे तिकडं, फिल्टर केवढं बसवलेलं आहे बघा. इकडं ड्रम पण आहे. ही ड्रम कशासाठी काय माहिती बाबा.
काय ह्यातला आपल्याला अंदाजच नाही. खरंच मी कधी असलं शेततळं वगैरे काय बघितलेलं नव्हतं. आम्ही लहान होतो तेव्हा असलं काही नसायचं. गावाच्या कडेला एक तळं, गावात विहिरी, पाण्याला एक अर्धा कुठं तरी प्यायच्या पाण्यासाठी हापसा, आणि कोणी तरी क्वचित क्वचित विहिरीचं पाणी पुरत नाही म्हणून घेतलेले बोर, हेच बघितलं होतं. म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी. आणि तिथून पुढं पंचवीस वर्ष बावीस वर्ष गाव सुटलं. आणि बावीस वर्षानंतर येऊन बघते तर इतका मोठा बदल गावाला. नवीन नवीन शेततळे काय झालेत, नवीन नवीन बागा काय झाल्यात, आणि आम्ही बसलोय लोकांच्या हमाल्या करत मुंबईमध्ये. आम्ही पण गावालाच असतो पहिल्यापासून, तर आम्ही पण भरपूर सुधारणा केली असती. कसं झालं, हां एवढं झालं की मुलं सुशिक्षित झाली आणि इथं शिक्षणाकडे एवढा भर दिला जात नसायचा. आम्ही एकदम मिडल क्लास फॅमिलीमधले. आमच्या घरात तर आम्हाला आमच्या आई वडिलांना आम्हाला शिकवणंसुद्धा महत्त्वाचं वाटलं नव्हतं. मग थोडं आमच्या विचारांमध्ये डेव्हलप झालं. शिकणारे मग गावाला पण शिकले बरं का, पण त्यांचे घरातले सुशिक्षित होते म्हणून ते शिकले. आमच्या घरातून कोण सुशिक्षित नव्हते म्हणून आम्ही अडाणी. तर असो, हा आली बाबा शेतामध्ये. लय दम लागतोय मला इथं एवढ्यातनं चढून यायचं म्हणलं तरी. काय झालंय, माझं चालणं खूप दिवस झालं बंद झालंय ना, मग शरीराचा व्यायाम कमी झाला, शरीराचं वजन वाढलं. बघा आमच्या शेताच्या बाजूला एवढं मोठं ही बरं का शेततळं, आणि इकडं आपांच्या म्हशी असतात अशा आमच्या. आणि इथं ही कॅनेलच्या पलीकडं कॅनेलला बांध आहे आमचा पूर्ण, तो कॅनेल आमच्याच रानात आहे. आणि कॅनेलच्या बांधाच्या खाली ते शेततळ आहे, आणि तिथून पुढं वरचा बांध हे आमचा. इथून जे सुरू होतंय ते इथून सहा एकराचा नंबर आहे पूर्ण आमचा. कुणाच्या रानात पाय नाही पाय नाही ठेवायचा आणि काही नाही, कुणाच्या रानात जावं लागत नाही. तर लय गरम होते, एवढं कडक ऊन लागतंय ना, नको वाटायला लागले. पण लय जबरदस्तीने आली मी आज, कारण आहे ना दोन माणसांची गरजच असते. एका माणसाला शेतात काम करू वाटत नाही, मन लागत नाही. आज आणि आज अण्णा कुठं गेलेत काय माहिती. एका जावाचा मुलगा आला होता गाडीवर घेऊन गेलाय, तर काहीतरी काम असेल त्याचं, मग गेलेत अण्णा तिकडं. मग आता अण्णा येतील म्हणून काही गॅरंटी नसते, औषध पाणी घेते ना तिकडंच गुल होत्यान. म्हणून मग त्यांना म्हणलं चला मी येते काढू लागायला आज तुम्हाला. पाऊस येईपर्यंत, पाऊस आल्यावर आपलं घरी जाऊन घरची कामं बघायला. पाच मिनटं सावलीला उभी राहते, घाम आला लय. हा दम पण लागला आणि घाम पण आला.
डोक्यात कडाकडा करायला लागलं घाम आला, ते सगळीकडनंच अंगाला चावायला लागला घाम. तर बघा किती गवत झाले उडदात. तर चला, मी म्हणलं होतं मोबाईल घेऊन नाही येणार शेतामध्ये, पण आली आता शेतात मोबाईल घेऊन. टाइम बिम बघायला कळतं ना, मोबाईलला चार्जिंग पण नाही एवढी. तर चला मंडळी, संध्याकाळचा व्हिडिओ वेगळा काढीन, नाही तर नाही बी काढणार. व्हिडिओच्या नादात आहे ना माझी घरातली कामं राहतात आणि आता सणासुदीचे दिवस आहेत, नुसते मोबाईलचे पण <laughs> नादी लागून जमत नाही. आणि अजून एक विषय बोलायचा आहे की माझं चॅनल मॉनिटाईज झाले आणि चॅनल मॉनिटाईज झाले त्याच्यामुळं मला थोडं कंटिन्युटी काम करणं गरजेचं आहे, कारण गुगल ॲडसेन्स येईपर्यंत आणि चॅनल ते गुगल बँकेला हे लिंक होईपर्यंत गुगल ॲडसेन्स आणि थोडे डॉलर वाढेपर्यंत, म्हणजे एकदा पेमेंट चालू झालं ना की मग माझं रेग्युलर व्हिडिओ तर मी टाकतच राहीन, जेवढा होईल तेवढा प्रयत्न करत राहीन. कोणी पण व्हिडिओ काढते पैशासाठीच काढते. खरं तर माझे पेशन्स लेवल संपले होते, मला वाटायचं आता हे चॅनल काही ग्रो होणार नाही, सोडून द्यावा आपण व्हिडिओचा नाद. पण खरं ह्याच्यात लय लोक सांगतात आम्ही शिकवतो, आम्ही हे करून देतो, आम्ही ते करून देतो, टॅग लावून देतो चांगले, तुम्हाला कसं व्हिडिओ अपलोड करायचं ते शिकवतं. सगळं व्यवस्थित करून सुद्धा ना ह्याच्यात खरंच नशिबाचं काम असते. लागले तर लक लागली, नाही तर उगं विश्वास ठेवून कोणाच्या पण मागं लागत बसू नका की ह्यानी ह्याच्याकडं मी कोर्स केला यूट्यूबचा की मला माझे व्हिडिओ व्हायरल जातील. कंटेंट दमदार पाहिजे, आपल्याला व्यवस्थित रेग्युलर काम करता आलं पाहिजे, आपल्याला बोलण्याची स्किल पाहिजे, आपल्याकडं आपण जे काय करतोय ते समजावून सांगता आलं पाहिजे. एडिटिंग महत्त्वाचं आहे, कॅमेऱ्याचा अँगल बघणं महत्त्वाचं आहे, सगळं काय महत्त्वाचं आहे ह्याच्यात. असंच नाही की कुणी पण उठायचं यूट्यूबवर व्हायचं. आणि मी माझ्या स्वतःचं पण मी म्हणत नाही की मी माझ्याकडं लय स्किल आहे म्हणून मी झाली, पण प्रत्येकजण पैशाचे चार पैशाच्या आशेनेच काम करत असतो यूट्यूबवर. तसंच मी पण सुरुवात केली आणि अडीच वर्ष मेहनत घेतली मी. म्हणजे मी काय अशी नाही मेहनत घेतली कामधंदा सोडून ह्याच्याच मागं नाही लागली, पण माझ्याकडं काय फेस व्हॅल्यू नव्हती, म्हणजे कुठं मी माझं फेमस फेस नव्हता, मला लय प्रसिद्धी मिळालेली किंवा काय, किंवा इन्स्टाला लय मोठे फॉलोअर्स आहेत माझे, असंही नव्हतं. त्यातून पण मी काम करायला चालू केलं आणि आता माझे तीन हजार प्लस सबस्क्रायबर झालेत. खरंच तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद म्हणा काय म्हणा जे काय असेल ते, तर मला माझं चॅनल मॉनिटाईज झालेले. पण आता अजून गुगल ॲडसेन्ससाठी अप्लाय करायचं राहिलं आहे, गुगल ॲडसेन्स यायचं राहिलं आहे, मग ते बँकेमध्ये लिंक करायचं, बँक अकाउंट लिंक करायचं, त्याला अजून बरीच प्रोसिजर आहे, किती दिवस जातील काय माहीत नाही. तर असो, प्रयत्न तर करत राहीन मी, कारण मी एका मोठ्या ब्लॉगरचं एकच बोलणं ऐकलं होतं एका व्हिडिओमध्ये की प्रयत्न करत राहा, एवढा मोठा ही एवढं मोठं ब्रह्मांड आहे, ह्या ब्रह्मांडामध्ये इतके जीव आहेत, मानव इतकी लोक, म्हणजे एवढी मानव, एवढं मानव आहे, मानवजाती एवढी, आणि तेवढ्यांमध्ये कुठं ना कुठं आपल्या स्वभावाचे व्यक्ती असतीलच, आपल्या स्वभावासारखा त्यांचा स्वभाव किंवा एक विचार एकमेकांचे जुळण्यासारखे असतील ते तुम्हाला लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्कीच करतील. त्याच्यावर विश्वास ठेवा तुम्ही. आणि तोच विश्वास ठेवून मी व्हिडिओ बनवत गेली बनवत गेली. शेवटी माझं चॅनल मॉनिटाईज झालं. आणि आता <laughs> शेवटी सद्गुरुरायांची कृपा म्हणायचं, समर्थांचा आशीर्वाद, पुढं जे काय असेल ते त्यांच्याच ह्याच्यावर अवलंबून. तर चला, माझी वायफळ बडबड तुम्हाला ऐकू वाटली असेल किंवा नसेल, कुणी अर्ध्यात सोडून गेला असेल, काय माहिती नाही, म्हणत असेल बडबड करते. पण असो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तेवढं. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओ घेऊन येईल मी. अजून जेवढा प्रयत्न होतोय तेवढा तर मी करते, कारण कॅमेरा मी कॅमेरामन पण एकटी, मी पूर्ण ह्या हा चॅनल माझ्या एकटीच्याच हाताने हँडल होतोय ना. माझ्याकडं कुठला कॅमेरामन आहे ना कोण एडिटर आहे ना कोण काय म्हणतात ते स्क्रिप्ट कुठ कुठल्या लिहिलेल्या असतात माझ्या, ना काही नाही. मी मला जसं जमेल तसं व्हिडिओ शूट करते. मग मी त्यामुळं मी कधी एवढी फोर्स पण करत नाही, तुम्ही लाईक करत नाही, तुम्ही शेअर करत नाही, काय माझ्या जबरदस्ती म्हणण्याने कोण करणार आहे का? ज्याला आवडलं तो आपोआप करणार, नाही तर निघून जाणार स्किप करून. तर असं आहे सगळं. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि छोटासाच व्हिडिओ होता, मला सांगायची होती गुड न्यूज तुम्हाला की माझं चॅनल मॉनिटाईज झाले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.